नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत उद्या म्हणजेच 11 ऑगस्ट 2025 रोजी सोमवार तब्बल 921 कोटी रुपयाची भरपाई थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. गेल्या वर्षीच्या खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेले नुकसान भरपाईचे दावे अखेर निकाली काढण्यात आले आहे. खरीप हंगामासाठी 1800 कोटी रुपये आणि रब्बी हंगामासाठी 121 कोटी रुपये, तर एकूण 921 कोटी रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. केंद्रीय सरकारच्या निर्देशानुसार हे सर्व पैसे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. यासाठी कोणत्याही बँकेत किंवा कार्यालयात जाण्याची गरज नाही. मुख्य कार्यक्रम राजस्थानमधील झुंझुनूर येथे आयोजित करण्यात आला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या शुभ कार्याचा शुभारंभ करणार आहेत. जर तुम्ही पीक विमा योजनेचे लाभार्थी असाल तर उद्यापासून तुमचे बँक खाते नक्की तपासा. उद्या 12 वाजता तुमच्या खात्यात पैसे येतील. ही बातमी आपल्या गावात आपल्या शेजाऱ्यांना, नातेवाईकांना नक्की सांगा, जेणेकरून कुणीही या लाभापासून वंचित राहणार नाही. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब जरूर करा.